हे 11 सूत्र पाळली तर यश, पैसा आणि शांती तुमचंच. नक्की ऐका. सूत्र पहिलं, विश्वास ठेवा, मी तुमच्या मागे आहे. कोणत्याही संकटात स्वतःवर आणि स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, मनात शंका नको. सूत्र 2, सत्कर्म करा, फळ आपोआप मिळेल. स्वामी समर्थ सांगतात, जेवढा काम प्रामाणिकपणे करता तेवढा यशाचा अधिकार तुमचाच असतो. सूत्र 3, क्रोधावर नियंत्रण ठेवा. यशासाठी शांत चित्त आणि संयम हाच सर्वात मोठा शस्त्र आहे. सूत्र 4, निरंतर साधना करा. दररोज नामस्मरण, ध्यान किंवा पाठ मन आणि बुद्धीला स्थिर करतो. सूत्र 5, सेवा करा, अहंकार टाळा. गरिबांची, वृद्धांची किंवा कोणत्याही गरजूंची सेवा करा. त्यातून मिळणारी ऊर्जा यशस्वी बनवते.
सूत्र 6, प्रयत्न हा परमेश्वर आहे आणि संयम हीच यशाची गुरुकिल्ली आहे. नुसती इच्छा नाही, तर सातत्यपूर्ण प्रयत्न आणि संयम ठेवल्यास यश अटळ आहे.
सूत्र 7, समयाचं भान ठेवा. स्वामी समर्थ म्हणतात, वेळेवर काम करणं हीच यशाची पहिली पायरी आहे. सूत्र 8, जिथं संकट आहे तिथं नामस्मरण ठेवा. अडचणी येतील, पण श्री स्वामी समर्थ या नावात ताकद आहे, संकट विरघळतात. स्वतःच्या कामावर लक्ष द्या, इतरांशी तुलना करू नका. स्वतःचा प्रवास ओळखा, इतरांच्या पायरीवर तुमचं मोजमाप नको. सूत्र 9, आई वडिलांची सेवा आणि आशीर्वाद घेणं हाच खरा मंत्र. स्वामी समर्थ सांगतात, मातापित्यांचं पुण्य म्हणजे यशाचं बीज. सूत्र 10, सकारात्मक बोला, नकारात्मक बोलणं टाळा. तुमच्या शब्दांमध्ये यशाची ऊर्जा असते. मी करू शकतो, स्वामी करतील असं बोला. सूत्र 11, श्रद्धा, सबुरी आणि चिकाटी या त्रिकुटावर यश उभं राहतं. तीन गोष्टी लक्षात ठेवा. श्रद्धा म्हणजे आत्मविश्वास, सबुरी म्हणजे संयम आणि चिकाटी म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा. जर हे 11 सूत्र तुमच्या मनाला स्पर्श करत असतील तर एकदा श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थांच्या कृपेनं तुमचंही आयुष्य यशस्वी होवो. श्री स्वामी समर्थ.